नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Home Cooksमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि इथे तुम्ही पाहू शकता आज आपण बनवलेली आहे आषाढ स्पेशल गुलगुले. तर मंडळी, हे गुलगुल्यांची रेसिपी आहे ते अत्यंत साधी सोपी आहे. तसंच तुम्ही पाहू शकता की पूर्ण जाळीदार असे गुलगुले तयार झालेले आहेत आणि अगदी अर्ध्या तासामध्ये हे गुलगुले बनवून तयार होतात. बनवायला इतके झटपट आहेत तरीसुद्धा चवीला अगदी अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडली तर नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तर इथे जे माप घेतलेलं आहे ते पूर्णपणे आपण मोजून व्यवस्थित घ्यायचं आहे, कारण चुकून जरी गूळ जास्त झाला तर गुलगुले चिवट होतात, तळताना एकदम वातड होऊन जातात. त्यामुळे एकदम योग्य प्रमाणातच इथे गूळ घ्यायचा आहे. तर आता गूळ पाण्यात बुडेल एवढा पण पाणी घालायचं आहे आणि एक 10-15 मिनिट हे असंच ठेवून द्यायचं आहे आणि एकदम या गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण गूळ वितळलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहे गव्हाचं पीठ. तर मंडळी, पीठ घेत असताना सुद्धा अगदी व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. म्हणजे इथे पाऊण वाटी गूळ घेतला होता तर आपण इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. अगदी चाळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून आपण या पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळत असताना एकदम घट्टसर गोळा करायचा नाही, तर आपल्याला ते सैलसरच ठेवायचं आहे. जसं आपण भजी करतो त्याप्रमाणे पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आता या ठिकाणी पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार वेलची सुंठ पावडरसुद्धा घालू शकतो. त्यानंतर इथे किसलेलं खोबरं आहे ते आपण मूठभर घालू शकतो. त्यानंतर इथे मी 1 चमचा खसखस घातलेली आहे आणि जर का तुम्हाला थोडंसं मीठ घालायचं असेल तर अगदी चिमटभर मीठ इथे घालू शकता. आता यानंतर हे पूर्ण मिश्रण आपण एकजीव करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं आणखीन पाणी घालायची गरज लागणार आहे. तर आपण पाणी घालून आपल्याला जितकं पातळ पीठ करायचं आहे ते आपण करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पीठ माझं पातळ करायचं चाललंय, पण मी एकाच वेळेला सगळं पाणी घालत नाही, अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. चुकून पाणी जास्त झालं तर व्यवस्थित तळता येणार नाहीत. आता यानंतर इथे मी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. यामुळे गुलगुले एकदम छान जाळीदार होतील. आता सोडा घातल्यानंतर आपण व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करायचा आहे आणि यानंतर कमीत कमी एक 5 मिनिट तरी आपण हे व्यवस्थित एकजीव व्हायला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण हे तळायला घेणार आहोत. तर इथे एक 5 ते 10 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता की पीठ अशा प्रकारे तयार झालेलं आहे. पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता आपण लगेच गुलगुले तळू शकतो.
gulgule तळण्यासाठी इथे आपण तेल तापायला ठेवलं होतं आणि तेल एकदम कडकडीत गरम झालेलं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ज्या आकाराचे gulgule सोडायचे आहेत त्या आकाराचे आपण इथे सोडून घेऊ शकतो. पण gulgule जेव्हा आपण तेलात सोडतो तेव्हा गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि त्यानंतर gulgule तेलात सोडायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी इथे gulgule तेलात सोडून घेतलेले आहेत. तर मंडळी, इथे जे आपण तेल तापवलेलं आहे ते एकदम जास्त कडकडीत गरम पण नाही किंवा एकदम लो गरम पण नाही, मीडियम असं गरम आहे. कारण जर का गॅस तुम्ही जास्त हाय फ्लेमवरती ठेवून पटकन तळायला जाल तर ते वरून लालसर होतील आणि आतमध्ये कच्चे तसेच राहून जातील. त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरती आपल्याला हळूहळू एक 7 ते 8 मिनिट व्यवस्थित खरपूस असे तळून घ्यायचे आहेत आणि gulgule तेलात सोडल्यानंतर लगेच हलवायला जायचं नाही.
gulgule तेलात सोडल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटामध्येच तुम्ही इथे पाहू शकता गुलगुल्यांचा रंग बदलायला लागतो आणि त्यानंतर आपण हे पलटी करून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपण सतत हलवत छान असं एक 3 ते 4 मिनिट व्यवस्थित खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण अशा प्रकारे gulgule छान असे तळून घेतो तेव्हा वरून मस्त असे क्रिस्पी आणि आतून मस्त जाळीदार आणि मऊसूत असे gulgule तयार होतात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला जसे क्रिस्पी gulgule हवे आहेत तसे तयार झालेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊयात. तर मंडळी, हा झाला पहिला घाणा. आता दुसरा घाणा टाकत असताना आपण पुन्हा एकदा तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. म्हणजे कमीत कमी अर्धा मिनिट तरी तेल आपल्याला असंच रिकामं तापवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण पुढचा घाणा सोडायचा आहे, नाहीतर gulgule एकदम तेलकट होऊन जातील. तर अशा प्रकारे आपण सगळे gulgule व्यवस्थित तळून घेणार आहे. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशा छान छान साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या Home Cooksला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया आता अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.